नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
बसून घ्या.
बाबा बहादरानो, आता कसा करंट आलाय.
आपण पण खाली बसा.
नेपाळचा देवा थापा. जरा शांत राखा हो, शांतता राखा, वर्णन करू द्या त्याचा. देवा
हा, सर्वांनी खाली बसून घ्या.
हो, पाठीमागे जरा शांतता राखा. त्याचा बायोडाटा सांगतो मी. देवा थापा, त्या वडिलाचं नाव चंद्र बहादूर.
फिरा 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 फिरा.
लाकडी गवंडे त्याचा वडील. देवा थापा मूळचा नेपाळचा. ज्यावेळा कुस्तीला प्रवास नव्हता त्यावेळा भारतामध्ये आला.
कुस्ती देखो.
आणि भारतामध्ये आल्यानंतर कामासाठी आला आणि युट्यूब चॅनलवर कुस्त्या बघितल्या. जरा शांतता राखा.
डोळं उघडून बघा.
पंच बघा जरा तिकडे, पंचांच्याकडे बघा, फेट बघा. ओ! अजून काय मशिनरी तापलेले नाहीत बघा. जरा शांतता राखा.
हे कुस्ती झाल्यावर तुम्ही जाणार आहे का यांच्यावर?
काय मैदान खचाखच. दाजी पवार भाऊ, मैदान खचाखच भरला. अरे देवा, आणि हे देवा थापा, शबास आहे. काय रे देवा, माग सरतोय पण अजून मशिनरी लय तापली नाही त्याची. सूचना देतोय, अनेक वेळा त्याची कुस्ती झालेली आहे. परमेश्वरा, शबास. मध्ये घ्या इकडं. हो, इकडे इकडं.
साथीदार संगमेश्वर.
आओ इकडं. आता बघा गंमत.
कुश्ती देखनी हो तो गर्म होने के बाद देखो.
अरे वा, वरडून काय उपयोग आहे? डाव बघा त्याचं, ते कसा लढतोय बघा.
बीच में, बीच में.
1995चा जन्म आहे त्याचा, 1995चा.
आखाड़ा छोटा है, बीच में आओ.
हो, त्याला कळतंय ते. आता अजून मशिनरी तापली नाही त्याची. बघा की आता कडाला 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 कडाला.
पैलवान अंधारा नाही का?
हा.
उंची बघा, वजन बघा, 55 किलोचा तो आहे देवा.
एका बाजूला समशेर पण आहे हो.
हा.
काय देवा
जेवढं
अहो, समशेरनं समशेर काढली का काय?
काढली मेनाच्या बाहेर समशेर.
हा. हिमाचल प्रदेशचा आंतरराष्ट्रीय पैलवान आहे तो बी.
हिमाचल प्रदेशच्या आंतरराष्ट्रीय पैलवान समशेर बाहेर काढली. काय पोर दंग करत्यात हो माग.
सगळे खाली बसा.
अरे वा.
खेळतात, खाली बसा.
सर्वांना बघू द्या.
कुस्ती बघायची आहे वस्तादाने. पापण्या मिटू नका, तुमच्यावर लक्ष आहे. चाणक्य बुद्धिमान, त्याचं नाव वस्ताद.
देवा थापाचा वडील सुतार होता, सुतार.
देवा थापाचा पिताश्री लाकडी सुतार. 1995चा जन्म त्याचा.
50 रुपयाच्या मजुरीसाठी आला होता तो.
बरोबर. आता बघा, घुटना ठेवला.
आणि जगात एक नंबरचा पैलवान झालाय तो.
आणि आज खऱ्या अर्थानं
आणि त्याच्या पुढे समशेर आहे.
समशेर.
जी महाराज, मेरा नाम है शमशेर पहलवान, हिमाचल प्रदेश से, और मैं यहाँ पर आया हूँ महाराष्ट्र में। मेरी कुश्ती देवा थापा पहलवान से है और यहाँ पर आके बहुत ही अच्छा लगा। अगस्ती नगर गांव है, इस गांव में आके हमारे सरपंच जी ने हमें बुलाया यहाँ पर, राजीव पवार ने, तो बहुत अच्छा लगा यहाँ पर आकर।
पहलवान साहब, जैसे कि आप यूपी से आए हो, जैसे कि जब महाराष्ट्र में आपकी जब एंट्री हो गई, महाराष्ट्र में आप जब दाखिल हुए, तो जो महाराष्ट्र का जो एरिया है, इलाका है, आपको कैसा लगा?
यहाँ पर बहुत अच्छा लगा आके, मतलब यहाँ का जो मौसम भी बहुत अच्छा है। अपनी तरफ तो अभी भी ठंड है, लेकिन यहाँ पर मौसम ऐसा है, ना ज्यादा ठंड ना ज्यादा गर्मी, बहुत अच्छा लगा यहाँ पर आकर। बहुत अच्छा मौसम है, मतलब सभी नज़ारा देखने काबिल है। कोई भी आए एक बार घूम के जरूर जाए महाराष्ट्र में, बहुत अच्छी जगह है।
समशेर शिवछत्रपती होऊन गेले, गाजवली तलवार, नाही झाले कुस्ती. काय माईक बंद पडला. देवा थापा. आओ आओ मंडळी, इकडे लक्ष द्या. निकाल निकाल निकाल.
अरे वा वा.
काय कुस्ती आहे?
चला ते.
अरे.
टाळ्या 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 टाळ्या. अहो, जरा शांतता राखा. मी काय म्हणतोय बघा, दाजी पवारांच्या बद्दल टाळ्या वाजवा.
कारण इथं घेऊन आलेला दाजी पवार आहे.
हा, सदासजी घडत नाही.
बघायला मिळत नाही.
हा, कामानिमित्त भारतात आला तो देवा थापा. मच्छी गवता डाव करण्याचा प्रयत्न होता. बघा, डावाची हुनक बघा. बल्ले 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 बल्ले.
हाँ शमशेर, तुम भी कुछ कम नहीं हो. शमशेर भी कुछ कम नहीं है.
हम भी कुछ कम नहीं म्हणणारे दोन्ही पण पैलवान. फोटोग्राफर, पत्रकार मित्र, युट्यूब चॅनल, सर्व सज्जन प्रेक्षक, काय शरीर आहे बो. नाही.
नहीं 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 नहीं.
हे पहा, जितेंद्र कदम, जरा शांतता राखा. दोन्ही भुजा टेकायला लागतात त्याच्या कुस्तीला. जितेंद्र कदम, तुम्ही टीव्हीवर कुस्ती आर पार.
फांसी पे जब तक बैठोगे नहीं, कुश्ती नहीं दी जाएगी. कुश्ती आर पार होनी चाहिए.
दोन्ही भुजा, ज्या वेळेला सिकंदर शेखनं शिवराज रक्षाला चितपट केलं.
एक मिनिट. दोन्ही पंचांना विनंती, दाजीभाऊनी मगाशी सांगितले, दाजीभाऊनी मगाशी सांगितले, दोन्ही भुजा टेकल्या पाहिजेत, त्या पद्धतीने कुस्ती झाली पाहिजे.
आप्पासाहेब वस्ताद, अशा दोन्ही भुजा टेकल्या पाहिजे. दोन्ही भुजा टेकल्या पाहिजे. जितेंद्र कदम नाता घेईन हा.
पीठ को मिट्टी का एक भी दाना नहीं है.
शाबास आहे, डावा उजवा पवित्रा.
कुश्ती कैसी हो गई?
अरे बाप रे, हो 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 हो. भुईचकर आहे. दोन्ही भुजा टेकल्याशिवाय कुस्ती होणार नाही. जितेंद्र कदम, दोन्ही भुजा टेकल्याशिवाय कुस्ती दिली जाणार नाही. युट्यूबवर आपण कुस्ती त्याची बघतो. गेल्या वर्षी कुंडलला कुस्ती बघितली. दोन्ही भुजा टेकल्याशिवाय कुस्ती देऊ नका. गार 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 फिरते कुस्ती. घुटना ठेवलेला आहे. भले भले गेले, अहो भले भले गेले, चिलाट म्हणते मला काय केले, अशी गत आहे. हा, त्याचा डावच आहे ते.
ए थांबा थांबा, वस्तादाने दक्षता घ्या. आज खानापूर तालुक्यात एंट्री झाली त्याची, कुणाच्या ध्यानीमनी सुद्धा नव्हतं.
वस्तादाने पण दक्ष राहायचं आहे प्रत्येक डावाकडे.
हा. तेव्हा असा घुटना ठेवलेला आहे, समशेरनं खालून निसटण्याचा प्रयत्न आहे.
पंचांचा सुद्धा पारा तापला.
जय शिवाजी महाराज. मैं देवा थापा पहलवान, नेपाल काठमांडू, और मैं आज आया हूँ सांगली जिला अगस्तीनगर में. तो आज मेरे एक नंबर कुश्ती है शमशेर पहलवान के साथ. तो बहुत अच्छा लगा, यहाँ पहली बार आया. यहाँ का जनता भी बहुत ज़्यादा प्यार दिया और जनता जनता को भी कहना चाहता हूँ बहुत बहुत धन्यवाद जो आप लोगों ने मुझे इतना प्यार दिया, सपोर्ट किया. जय महाराष्ट्र, जय हिंद.
आप जो आए हो इधर सांगली जिला में आए हो, हमारा जो जो परिसर है, मतलब ये भाग है, आपको कैसा लगा? मतलब आप सुबह से आ रहे हैं, ट्रेन से आ रहे हैं, बस से आ रहे हैं? कैसा लगा आपको आकर यहाँ पर?
हाँ जी। हाँ जी.
मतलब जैसे कि आप पुणे से यहाँ तक आए, बॉम्बे से यहाँ तक आए, तो कैसा लगा आपको?
तो मैं यूपी से आए थे, बनारस से. तो वहाँ 16 तारीख का मेरा मैच थे, तो वहाँ से मैं ट्रेन में आई है. आते टाइम तो बहुत संघर्ष करना पड़े, <laughs> लेकिन यहाँ आके मुझे आराम भी मिला. हमारा सरपंच साहब ने बहुत अच्छा व्यवस्था दिया था, होटल दिए थे, आराम से सोए, नहाया धोया, प्रैक्टिस करके मैं अब दंगल में आया हूँ. और यहाँ का माहौल भी बहुत अच्छा है और यहाँ का लोग भी बहुत अच्छे हैं जी.
चलो ठीक है सर, आपके अभी कुश्ती के लिए आपको हमारे सब पत्रकारों की तरफ से बधाई.
धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद.
अहो दाजीभाऊ, माणसं इडी केली तुम्ही. शाबास आहे, याड लावलं माणसासनी.
इकडे नाता भाऊला वाटायला लागले कपडे आता काढावे ते.
अरे नाता गेंड सुद्धा असाच होता पैलवान.
असाच होता.
या कुस्तीनंतर नाता घ्यायची ती देवाची कुस्ती घ्यायची.
प्रेक्षणीय लढत होणार आहे.
मध्ये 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 मंडळी,
चालाकीचं माहेरघर.
एक लक्षात ठेवा, आजचं कुस्ती मैदान बघा, आपल्या घरात असले एखाद होतंय का बघा बघा.
अरे वा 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 वा. नाही नाही.
दोन्ही भुजा खाली धरून, दोन्ही भुजा खाली धरून. हा.
त्या पद्धतीची कुस्ती करावी लागेल. दोन्ही भुजा जमिनीला टेकून राहिलं पाहिजे, कंट्रोल झालं पाहिजे. काय मैदान हो!
यहाँ के उस्तादों का नियम है कि कंट्रोल होना चाहिए उस पर.
त्याला घुसला, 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 घुसला.
अब क्या हो सकता है?
वा, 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 दोन्ही भुजा, दोन्ही भुजा, दोन्ही भुजा. अरे बच गया, बच गया, बच गया.
बच गया, शमशेर भी बच गया.
हलगीवाले, राऊंड मारा एक राऊंड.
हलगीवाले सुद्धा पारा तापला आता. हलगीवाले.
बहादरानो.
खरंच दाजी भाऊ, वेड लावलं. वसारी वारसा कुस्तीचा जोपासाय लावलं या घाट माथ्याला नव्हे तर सांगली जिल्ह्याला. दाजी भाऊ, तुम्ही गर्व दाखवला. बोलून नाही तर करून दाखवला. अशी कुस्ती लावली. देवा थापा विरुद्ध संगमेश्वर हरियाणा.
अरे
जगदंबा हलगी ग्रुप लेंगरे.
बीच में आओ, बीच में.
हो, थांबा. हलगीवाल्यांचं स्वागत. हलगीवाल्यांची कुस्ती लावू द्या का? देवा, अरे देवा, काय लाविले वेड. शाबास. हा, याला करंट म्हणायचं. करंट आणि पारा, दिल धडस, आदर्श घ्या. हा, मशिनरी तापलेले आहेत.
हाँ, अब होगा मुकाबला. अब मशीनरी.
जग में कोई भी लढो, गामानं संदेश दिला होता. जगामध्ये कुणी पण खेळावं असा गामानं संदेश दिला. पोलंडच्या जिस्कोला 42 मिनिटात मारलं.
बीच में आओ, बीच में.
मध्ये कुस्ती घ्या.
अंपायर को सलाह.
जितेंद्र कदम, दोन्ही भुजा जमिनीला टेकवायच्या.
अखाड़ा छोटा. देखो पहलवानों, अखाड़ा छोटा है, बीच में आओ. अखाड़ा छोटा है, बीच में आओ.
बघा देवाची उंची किती आहे. देवानच पाठवलं देवाला. अरे वा,
पत्रकार बंधू सुद्धा या ठिकाणी एक एक क्षण टिपायला लागले. जब्बार भैया आणि हबीब मुलानी.
पत्रकार मध्ये घ्या, मध्ये घ्या.
एक एक क्षण टिपायला लागले.
दोन्ही भाग, दोन्ही भुजा जमिनीवर टेकल्याशिवाय कुस्ती दिली जाणार नाही. एवढ्या लांबून प्रवास झालेला आहे. आणि आकडे बघा. काय घोडा, दोन्ही भुजा, दोन्ही बाजू. बस. कोण होतास तू, काय झालास तू, अरे वेडे कसा वाया गेलास तू. बस, काय स्वाद आहे, काय चालक आहे. अरे वा.
आमचे लाडके बंधू दाजी भाऊ पवार यांचा सन्मान आहे. दाजी भाऊ पवार यांनी या ठिकाणी ही मोठी हस्ती या ठिकाणी आणली आणि हा सुंदर कार्यक्रम.
खरंच तरुणांनी घडवून आणलं. दाजीभाऊ पवार मानाची गदा दिली जाते. देवा थापा.
मान्यवरांनी आत यायचं आहे. देवा थापाला मानाची गदा देण्यात येणार आहे.
मान्यवरांच्या शुभहस्ते या ठिकाणी मानाची गदा दिली जाते. माननीय मान्यवर मंडळी.
हेलो, सबसे पहले तो जय शिवाजी महाराज.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर श्री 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 श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी, जय शिवाजी. धन्यवाद.
तो सबसे पहले तो जय शिवाजी महाराज. सारे जितना भी यहाँ दोस्तों है, सबको नमस्कार मेरी तरफ से प्यार भरा. और हमारे दाजी सरपंच जी हैं, इन लोगों ने मुझे बुलाया पहली बार, आपको भी बहुत बहुत धन्यवाद. तो बाकी बहुत अच्छा लगा यहाँ पे आया तो आप लोगों का बहुत सारा प्यार मिला, तो बहुत बहुत धन्यवाद आप लोगों का प्यार के लिए. जय हिंद, जय भारत, जय शिवाजी महाराज.